नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. तर तुम्ही अगोदरचे दोन व्हिडिओ पाहिलेच असतील, त्यावरून तुम्हाला अंदाज आलाच असेल की या एवढ्या अशा नटून का इथे उभ्या आहेत. तर हो, यांच्या कुलस्वामिनीचा गोंधळ आहे आज आणि म्हणून ह्या अकरा जणी मस्त नऊवारी नेसून एकदम नटून थटून तयार झालेल्या आहेत. तर आपण आज गोंधळ कसा असतो ते पाहणार आहोत. ह्यांचं आडनाव आहे कदम, तर या कदमांचा गोंधळ आहे, तर तो पाहूया आपण कसा असतो ते. तर इथे आता पहिल्या सवाष्णी बायका आलेल्या आहेत आणि त्यांचं ह्या दोघी जणी पाय धुवून स्वागत करत आहेत.
म म लक्ष्मी आल्यात.
एक ताई मागे
हा, हे काढते काढते काढते, चिंता नको करूस. काय काळजी करू नकोस. केला. हो हो,
एक मिनिट, एक मिनिट. हो ताई,
फोटो काढू.
नाही नाही, एक मिनिट थांबा ना, एक फोटो तर द्या मला.
हा, चल. ह्या सगळ्या सवाष्णी बसल्यात.
इथे आता हे कुमारिका पूजन चालू आहे. ज्या कुमारिका असतात त्यांना इथे बसवलंय आणि त्यांची रीतसर पूजा आणि मग त्यांना काही भेटवस्तू दिली जाते, तर ते इथे सर्व चालू आहे.
नको ना त्रास देऊ मला, नीट बसू दे ना.
आता इथे कुमारिकांचं पूजन झालं. ह्या सवाष्णी आहेत, म्हणजे आता खूप सवाष्णी आल्या होत्या, तर त्या सर्वांनाच त्यांची पूजा करणं शक्य नाहीत, म्हणून मग घरातून काही मोजक्याच ज्या आपल्या स्त्रिया असतात सवाष्णी, तर त्यांना इथे बसवलं. अशा एकवीस जणी आहेत तिथे, मग त्यांची अशी रीतसर पूजा करतात.
हा हा, कुठे चाललंय?
या इथे पाहू शकता तुम्ही, इतक्या सवासणी आल्या होत्या. ह्या पूर्ण गावातल्या जेवढ्या पण बायका ज्यांच्या घरी असतात त्या सर्वजणी इथे येतात. आणि मग आता इथे सर्व सवाष्णींना हळदी कुंकू लावायचा कार्यक्रम चालू आहे.
काळामणी सुनील रावांचं नाव घेते आज गोंधळा दिवशी.
नऊवारी साडीवर शोभून दिसते खुशी, जितेंद्र रावांचं नाव घेते गोंधळाच्या दिवशी. मंगळसूत्र हा सौभाग्याचा दागिना खरा, अनिलरावांचे नाव घेऊन जपते मराठी परंपरा.
मोऱ्यांची लेक मोऱ्यांची लेक कदमांची सून, सनीरावांचं नाव घेते तुम्हा सर्वांचा मान राखून. जगात भारी भारतीय संस्कृती, जगात भारी भारतीय संस्कृती, ज्ञानेश्वरांनी चालविल्या भिंती, श्रीधररावांचं नाव घेते आशीर्वाद असू दे माती.
गोंधळाला अखंड अखंड तेवत राहो ज्योती, विक्रांतरावांचं नाव घेते गोंधळाच्या
गणपतीच्या मंदिरात सोन्याचे कळस, विद्यालयांचं नाव घेताना मला नाही आळस.
जेजुरीचा खंडोबा, तुळजापूरची भवानी, मकरंदरावांचे नाव घेते मी त्यांची अर्धांगिनी. अंगणात आहे तुळस, तुळशीला लावते दिवा, मयूरराव मयूररावांसारखा साथीदार जन्मोजन्मी हवा.
जन्म दिला आईने, पालन केले पित्याने, प्रसादरावांचं नाव घेते पत्नी या नात्याने.
वंदन करते तुला, विनोदरावांचं नाव घेते अखंड सौभाग्य दे मला.
हे इथे ज्या अकरा भावांचा गोंधळ आहे ते अकरा भाऊ आपल्या पत्नीसह उभे आहेत इथे आता.
रविबाबांच्या अंगणामध्ये शाकाहारी जेवणाची व्यवस्था आहे, तर प्रसाद आणि मयूर यांच्या अंगणामध्ये मांसाहारी जेवणाची व्यवस्था आहे. आपण त्या ठिकाणी तयारी करण्यासाठी जायचं आहे.
इकडे बघ रे विकी.
येतील आणि पाठी हा, हे प्रसाद प्रसाद
आरती हे बरोबर. कर करण थोडं पुढे हो, पुढे ये थोडा, थोडेसे इकडे वा ना. ह्या सगळ्या देवट्या पेटवल्यात.
तू आता अजून पुढे जाऊ नकोस.
अगो बाय हो.
मग
ए,
हे केलास का चालू का नाही अजून ना? माया फोन फोन येतोय, तुझा नंबर आहे, फोन आहे, नको ना? ए.
अगं इथून ऍक्च्युली ना ती समोरची लाईट येते बघ ना.
हो हो हो.
हे ह्यांचा ह्यांचा सगळ्यांचा येईल छान. अरे अरे समय बघ.
ए मा टिपकी नाच ना, नाच. ती बघ, ती बघ. बाबा ए मयूर कसं नाच ना. नाच नाच. माधू माधू माधू, शुभांगीला मागे टाक.
हे इथे आता सर्वजण दिवटीवर तेल घालतात पाच वेळा, तर इथे सर्व घालत आहेत.
हा. तिचा नेमकं लेखांचा कुठला माहित नाही ना.
हे इथे आता सर्व पुरुष मंडळी जेवायला बसलेली आहे. बायका पण अशा पहिल्या जेवून झाल्या. इथे पहिल्या बायका जेवतात आणि मग पुरुष मंडळी. तर त्याचा व्हिडिओ तर बनवता नाही आला.
हा बाळू चल. चिकन.
हे आता इथे आरती होते गोंधळाची आणि आरती झाल्यानंतर गोंधळाचा संपूर्ण कार्यक्रम संपन्न होतो. तर आरती ऐकूया आपण.
शिवशंभो हर हर श्री स्वामी समर्थ महाराज की.
ए.
असा हा गोंधळाचा व्हिडिओ होता. कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा आणि असा गोंधळ कोणाकोणाकडे होतो तेही कमेंट्स करून सांगा. आणि व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद.